नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, गारपीटग्रस्त शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाईचा नुकताच GR आलेला आहे. यामध्ये कुठले जिल्हे आणि कशा प्रकारे मदत याची सविस्तर माहिती आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. तर मित्रांनो, अतिवृष्टी, पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीपिकाचं नुकसान झालेल्या पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एक हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीची इतर मान्य बाबीकरता देखील विविध दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय पण यामध्ये आलेला आहे मित्रांनो. तसं जर बघायला गेलं तर मित्रांनो, नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्या पुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकाच्या नुकसानीकरता सुधारित दराने 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत अनुदाय करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, डिसेंबर 2023 व जानेवारी 2023 या महिन्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त नागपूर व नाशिक यांच्याकडून दिनांक 31/1/2024 तसेच दिनांक 7/2/2024 तसेच दिनांक 2/2/2024 व दिनांक 20/2/2024 या पत्रान्वये निधी मागण्यास प्रस्ताव शासनाने प्राप्त झाले आहेत मित्रांनो. यामध्ये देखील मित्रांनो तुम्ही बघू शकता टोटली अनुदान कशा प्रकारे. तर मित्रांनो, यामध्ये जर आपण बघायला गेलं तर 2023 व जानेवारी तसेच 2024 मध्ये शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीकरता वितरित करायचा निधीचा तपशील आपण बघणार आहोत. तर यामध्ये सर्वप्रथम मित्रांनो नाशिकमध्ये बाधित शेतकरी संख्या आहे मित्रांनो 52, त्यासाठी निधी आहे लक्षमध्ये 4 लक्ष. दुसरा आहे मित्रांनो भंडारा, भंडारामध्ये 5388 बाधित शेतकरी संख्या आहे, त्यांच्यासाठी निधी आहे बघा 589 लक्ष. दुसरं बघायला गेलं त्यानंतर नागपूर, नागपूरमध्ये जर आहे मित्रांनो बाधित शेतकरी संख्या 4432 बाधित शेतकरी संख्या, त्यासाठी निधी आहे मित्रांनो लक्षमध्ये 664 लक्षमध्ये. त्यामध्ये मित्रांनो आता बघूयात गोंदिया, गोंदियामध्ये मित्रांनो बाधित शेतकरी संख्या आहे 9872, त्यासाठी निधी आहे मित्रांनो 1208 लक्षमध्ये. आणि टोटल शेतकरी संख्या आणि टोटल निधी लक्षमध्ये बघूयात 2467 लक्षमध्ये एवढा निधी ह्या स्वरूपात भेटणार आहे. तर मित्रांनो, हे होतं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.